मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची तोफ आज मीरा भाईंदरमध्ये धडधडणार आहे. थोड्याच वेळात राज ठाकरे मीरा रोडमध्ये पोहोचतील. ज्या ठिकाणी अमराठी व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला होता त्याच ठिकाणी राज ठाकरेंची सभा होणार आहे. राज ठाकरेंच्या सभेची मनसेकडनं जोरदार तयारी करण्यात आली आहे. मीरा भाईंदरमध्ये वाघ येतोय अशा आशयाचे पोस्टर लावण्यात आलेले आहेत. मराठीचा मुद्दा पुन्हा एकदा पेटणार आहे. ज्या ठिकाणी मीरा भाईंदरमध्ये अमराठी व्यापाऱ्यांनी मोर्चा काढलेला त्याच ठिकाणी त्यांना सडेतोड उत्तर देण्यासाठी राज ठाकरे गेलेले आहेत. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर जोडले गेलेले आहेत. सूरज, आपण घटनास्थळी उपस्थित आहात. मीरा भाईंदरमध्ये सध्याची परिस्थिती काय, किती वेळात राज ठाकरे पोहोचतील?
निश्चितच थोड्याच वेळात राज ठाकरे जे आहेत ते मीरा भाईंदरमध्ये पोहोचणार आहेत. ज्या ठिकाणी मराठी हिंदी वाद पेटला होता त्याच ठिकाणी आज राज ठाकरेंची तोफ जी आहे ती धडाडणार आहे. राज ठाकरे त्यांच्या घरातून, त्यांच्या निवासस्थानातून निघालेले आहेत आणि अवघ्या काही वेळातच राज ठाकरे जे आहेत ते मीरा भाईंदरमध्ये दाखल होणार आहेत. तत्पूर्वी राज ठाकरे यांचं स्वागत करण्यासाठी तमाम मनसैनिक जे आहेत ते बोरिवलीमध्ये, आपण सध्या बोरिवली पूर्व या ठिकाणी आहोत, हे तमाम मनसैनिक जे आहेत ते राज ठाकरे यांच्या स्वागतासाठी बोरिवलीमध्ये या ठिकाणी जमा झालेले आहेत. आपल्यासोबत मनसैनिक आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. तर सर, काय सांगाल, ज्या ठिकाणी मराठी हिंदी भाषा वाद रंगला होता त्याच ठिकाणी आज राज ठाकरेंची तोफ धडाडणार आहे, काय नेमकं तुम्हाला वाटणार, काय नेमकं राज ठाकरे बोलणार?
अ, सन्माननीय मराठी हृदय सम्राट राजसाहेब ठाकरे हे मीरा रोडला जात आहेत आणि आणि जसं जे तिथे घडलं, परप्रांतीयांचा मोर्चा, व्यापाऱ्यांचा मोर्चा, त्याच्यानंतर मराठी माणूस एकटवला आणि त्यांचा मराठी माणसांचा मोर्चा निघाला.
पुन्हा एकदा सर्वांना सूचना, सर्व महाराष्ट्र सैनिक पदाधिकारी यांनी रस्त्यालगत जे उभे आहेत त्यांनी कृपया मागे व्हा. वाहतुकीची कोंडी होते,
त्याच्यामुळे जे चित्र आज घडलेलं आहे ते खूप चांगल्या पद्धतीने मराठी माणूस एकटवतोय.
साहेबांच्या गाड्या मागे गेले, प्लीज कृपया तुम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक जे या व्यासपीठाच्या या स्टेजच्या उजव्या बाजूला आहेत,
आज महाराष्ट्रामध्ये जी चर्चा चालू आहे की महाराष्ट्र मराठी माणूस एकटवतोय, ह्याच्यात मला वाटतं सगळ्यांना आनंद झाला पाहिजे, कारण की कधी मराठी माणूस एकत्र येत नाही ही आपल्याबद्दल खंत असते.
उजव्या आणि डाव्या बाजूला दोन्ही ठिकाणी जे महाराष्ट्र सैनिक आहेत त्यांनी कृपया मागे व्हा.
मराठी माणूस पाय खेचत म्हणून खंत असते. पण आज राजसाहेबांनी जो, अ, विजय मेळावा घेतला डोममध्ये, त्यावेळी दोन भाऊ एकत्र आले आणि तेव्हापासून जी चर्चा चालू आहे की मराठी माणूस एकट होतोय, मराठी माणूस एकटा होतोय, हे चित्र आज तुम्हाला मीरा रोडला पण बघायला मिळेल.
सन्माननीय राजू माने, सन्माननीय केतन पवार, सदगल पाटील, सर्व रहीमभाई, सन्माननीय नरेश सावंत,
आजच्या सभेतून नेमकं ज्यांनी
सन्माननीय हरीश जाधव.
नक्कीच सूरज, आपण या संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून राहा. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर आपण पाहतोय राज ठाकरेंची तोफ आज मीरा भाईंदरमध्ये धडाडणार आहे. ज्या ठिकाणी या ठिकाणाहून आपल्या प्रतिनिधी वैदेही काणेकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. वैदेही, आपण ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी सध्या वातावरण काय आहे, मनसैनिकांमध्ये उत्साह आहे?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.